नमस्कार, मी मच्छिंद्र थोरात, फिजिओथेरपिस्ट. Thorat Sanjeevani YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की कमी वेळेत वजन कमी करण्यासाठी कोणकोणते व्यायाम केले पाहिजेत. अगदी 3 ते 4च प्रकार आहेत आणि 3च मिनिटाचे हे व्यायाम आहेत. आज मी आपल्याला करून दाखवतोय, ते आपण रोज घरी केले तर नक्कीच व्यायामाने ह्या वजन कमी होईल. याच्यामध्ये पहिला प्रकार आहे तो कदम तालाचा आहे. हे 1 मिनिट करायचं आहे कंटिन्यू, मात्र पाय इतके वर आले पाहिजेत, एवढ्या वर यायला पाहिजे आणि स्पीड हे एवढंच ठेवायचं आहे. फक्त 1 मिनिट, घड्याळाच्या काट्याप्रमाणे 1 मिनिटच हे व्यायाम करायचा आहे. याच्यानंतर दुसरा प्रकार आहे तो हा 30 सेकंद करायचा आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रकार आहे याचं स्पीड एवढंच असावं. आणि चौथा प्रकार आहे तो स्लो करायचा आहे. याचं स्पीड कमी ठेवायचं. हा पण 30 सेकंदच करायचा आहे. अशा प्रकारे व्यायाम करून तुम्ही महिन्याला 1.5 ते 2 किलो वजन कमी करू शकता. नमस्कार.